नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की कोणत्या तारखेला जे आहे तर ते कोणत्या तालुक्यात पैसे येणार आहे, तेच आपण आता पुढे कंटिन्यू करणार आहोत. ज्या ज्या तालुक्यांची यादी जी आहे तर ती त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली नव्हती, अशा उर्वरित सर्व तालुक्यांची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल की आपल्या तालुक्यामध्ये पैसे कधी येणार तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच योग्य ती माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जवळजवळ पंचवीस लाख लोकांपर्यंत लाभार्थी जे आहेत महाराष्ट्रातले संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजना या सर्व लाभार्थ्यांपर्यंत आपण पोहोचत राहतो. एक छोटीशी विनंती आहे, जर आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा असेल तरच आपण या व्हिडिओला पाहू शकता, अन्यथा तुम्ही इथेच क्विट करू शकता. ठीक आहे, आता एक मिनिटाचा वेळ झालेला आहे, तर शक्य असेल तर तुम्ही इथेच थांबा, नाही तर जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण बरीच लोकं अर्धवट व्हिडिओ पाहून लगेचच कमेंट करतात. तर अशा लोकांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला शक्य असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा, अन्यथा तुम्ही क्विट करू शकता. चला, तुमच्यामुळे इतरांचा वेळ वाया जायला नको, त्यामुळे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा पहिला तालुका जो आहे तर तो जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अकोला विभागाचा आजचा नंबर लागलेला आहे. तर अकोल्यामधून कोण कोण श्रोता आहेत आपल्याला कमेंट करायचं आहे. यामध्ये अकोला प्रॉपर ज्यांचा तालुका अकोला आहे, जिल्हा आणि तालुका दोन्ही, अकोला पूर्व, अकोला पश्चिम, अकोला शहर तसेच अकोला ग्रामीण या चारही विभागामध्ये जे आहे तर ते सहा तारखेला, सहा ऑगस्टला जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. तर आपण अकोल्यामधून असाल तर निश्चित कमेंट करा. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे अकोट. अकोट तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी देखील पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर अकोट तालुक्याला पाच तारखेच्या रात्रीपासून तसेच सहा तारखेच्या सकाळपासून, म्हणजे जवळजवळ सारखंच आहे की पाच तारखेच्या रात्रीपासून किंवा मग सहा तारखेच्या सकाळपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केली जाणार आहे. पुढील जो तालुका आहे बालापूर. बालापूर तालुक्यामध्ये बघा, बालापूर तालुक्याची माहिती येते की बऱ्याच लोकांची डी बी टीचे काम कंप्लीट झालेले असल्यामुळे बालापूर तालुक्यामध्ये ही प्रक्रिया जी आहे तर ती तीन तारखेपासून राबवण्यात येणार आहे. म्हणजे बालापूरचा थोडा लवकर नंबर लागलेला आहे, तर तीन तारखेपासून तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर कोण कोण श्रोता बालापूरमधले आहे त्यांनी पटापट कमेंट करायचे. त्यानंतर बार्शी टाकळी, बार्शी टाकळीचे देखील बरीच श्रोता आहे, तर या लोकांना देखील पाच तारखेपासून संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ निराधार योजना असेल, अशा सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना बार्शी टाकळी या तालुक्यामध्ये देखील लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे मूर्तिजापूर, तर मूर्तिजापूरला बघा चार तारखेपासून मूर्तिजापूरला पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर मूर्तिजापूरमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर तुम्हाला चार तारखेला जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील आणि ही प्रक्रिया कधी संपेल तर नऊ तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालेल. म्हणजे चार ते नऊ या तारखेच्या दरम्यान या तालुक्यामध्ये पैसे येऊन जातील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती. बघा पुढील तालुके आहेत परतूर आणि तेल्हारा, हे दोन तालुके आहेत परतूर आणि तेल्हारा. तर या तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर या तालुक्यांना बघा सहा तारखेच्या सकाळपासून जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. सहा तारखेपासून आम्ही ही प्रक्रिया चालू करू असे परतूर आणि तेल्हारा या दोन्ही तालुक्याच्या तालुका स्तरावरून ही माहिती जी आहे तर ती मिळालेली आहे. तर तुम्हाला कधी पैसे मिळणार? ऑगस्ट महिन्याचे सहा ऑगस्टच्या सकाळपासून. तर जर आपण या तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशीच अधिकृत माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता पुढील तालुके बघणं देखील महत्त्वाचं आहे कारण त्या तालुक्यातून देखील बरीच श्रोता आपली आहे. चला बघूया पुढील तालुके. पुढील तालुका आहे बच्चूभाऊ कडू यांचा अचलपूर तालुका. तर अचलपूर तालुक्याला देखील सहा तारखेला जी आहे तर ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर सहा तारखेपासून तुमच्या खात्यावरती पैसे मिळणार आहे. तर अचलपूरमधून कोण कोण आहेत त्या श्रोत्यांनी कमेंट करायचे. त्यानंतर अमरावती, अमरावती शहर, अमरावती ग्रामीण, अमरावती पूर्व आणि पश्चिम असे चार विभाग आहेत वेगवेगळे. या सर्व विभागामध्ये बघा अमरावतीच्या सर्व विभागामध्ये पूर्व, पश्चिम, ग्रामीण आणि शहर या म्हणजे अमरावती तालुकामध्ये पूर्व, पश्चिम, ग्रामीण आणि शहर या विभागामध्ये पाच तारखेपासून ही प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तर सर्व लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता पाच तारखेपासून अमरावती शहर, ग्रामीण, पूर्व, पश्चिम या चारही विभागामध्ये जे आहे तर ते लाभ मिळणार आहे. तर आपण अमरावतीच्या कुठल्या भागातून आहात ते देखील नक्की कमेंट करा. पुढील जो तालुका आहे अंजनगाव सुर्जी, या तालुक्यातून देखील आता बरीच श्रोता आहेत. तर या तालुक्यांना जे आहे तर ते प्रक्रिया बघा एक तारखेपासूनच सुरू केली जाणार आहे, कारण इथली प्रक्रिया थोडी स्लो आहे एवढी माहिती आम्हाला मिळते आहे. तर इथे एक तारखेपासून प्रक्रिया सुरू होणार आहे, परंतु पैसे जे आहे तर ते सहा तारखेला तुम्हाला मिळेल. लाभार्थ्यांची प्रक्रिया एक तारखेपासून सुरू होईल, परंतु पैसे तुम्हाला सहा तारखेला मिळेल. ह्या तालुक्याची माहिती थोडी स्लो आहे, हे सिस्टम थोडी स्लो आहे अशी माहिती प्राप्त होती आहे विश्वसनीय सूत्रांकडून. पुढील जो तालुका आहे तो आहे भातुकली असा तालुका आहे. B H A T U B H A T K U L I Bhatukli असं काहीतरी नाव आहे. तर या तालुक्याला देखील जे आहे तर ते सहा तारखेला पैसे मिळणार आहे. त्यानंतर चांदूर बाजार, चांदूर बाजार जे आहे तर या तालुक्याला देखील सहा तारखेला तसेच आठ तारखेला, सहा आणि आठ या तारखेच्या दरम्यान चांदूर बाजार या तालुक्याला पैसे मिळणार आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे चांदूर रेल्वे. हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि बरीच श्रोता या तालुक्यातून आपली आहेत. तर चांदूर रेल्वे या तालुक्यामध्ये जवळजवळ तुम्हाला जे आहे तर ते सहा तारखेलाच पैसे मिळणार आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा की सहा तारखेला चांदूर रेल्वे येथे पैसे मिळणार आहे आणि चांदूर बाजारची देखील आपण तारीख आता तुम्हाला जी आहे तर ती सांगितलेली आहे. तर आपण या दोनपैकी कुठल्याही तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील तालुके बघा, चिखलदरा तालुका आहे, तसेच धामणगाव तालुका आहे, धामणगाव रेल्वे आणि दर्यापूर या तीन तालुक्यांना, चिखलदरा, धामणगाव आणि दर्यापूर या तिन्ही तालुक्यांना पाच तारखेपासून जी आहे तर ती ही प्रक्रिया राबवली जाणार आहे अशी माहिती पुढे येते आहे. तर या तिन्ही तालुक्यांना पाच तारखेपासून जे आहे तर ते पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. चिखलदरा, त्यानंतर पुढील जो तालुका आहे दर्यापूर आणि धामणगाव रेल्वे या तिन्ही तालुक्यांना. पुढील जो तालुका आहे तो आहे धरणी. धारणी तालुक्यामध्ये बघा, धारणी तालुक्यामध्ये देखील सहा तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्यानंतर मोर्शी तालुका आहे, मोर्शी तालुक्याला चार तारखेपासून पैसे मिळण्यास सुरुवात होईल. जर चार तारखेला पैसे आले नाही तर तुम्हाला दहा तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना मोर्शी तालुक्यामध्ये पैसे येऊन जातील. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर हा देखील एक महत्त्वाचा तालुका आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे तिवसा तालुका आणि वरुड या तिन्ही तालुक्यांना, नांदगाव खंडेश्वर, तिवसा आणि वरुड तालुक्याला सहा तारखेला जे आहे तर ती ही प्रक्रिया राबवली जाणार आहे अशी माहिती जी आहे तर ती समोर येते आहे. तर आपण जर या तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करा आणि जर आपल्या तालुक्याचं नाव अद्याप आलं नसेल तर वाट बघा, आपल्या तालुक्याचं नाव निश्चित पुढे येईल. चला, वेळ न गमावता पुढील तालुक्यांची यादी आता आपण पाहूया. पुढील जो तालुका आहे तो आहे अंबेजोगाई. अंबेजोगाई तालुक्याला सहा तारखेला पैसे मिळण्याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. आष्टी तालुक्याला देखील सहा तारखेला म्हणजेच सहा ऑगस्टला पैसे येणार आहे. तसेच अंबेजोगाई, आष्टी आणि बीड, बीड जो तालुका आहे, बीड शहर आणि बीड ग्रामीण पूर्व पश्चिम हे चारही विभाग, तर याला देखील चार तारखेच्या दुपारपासून प्रक्रिया राबवली जाणार आहे अशी माहिती जी आहे तर ती प्राप्त होती आहे. तर जवळजवळ आपल्याला चार पाच सहा तारखेच्या आसपास जे आहे तर ते बीड विभागातील या तीन तालुक्याला पैसे येऊन जातील. त्यानंतर धा धावरी जो तालुका आहे D H A R U R ध धौर तालुक्यामध्ये देखील चार तारखेलाच पैसे जे आहेत तर ते येणार आहे. त्यानंतर गेवराई गेवराई तालुका तसेच केज तालुका, गेवराई आणि केज या तालुक्याला पाच तारखेपासून प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. तसेच मालेगाव जो तालुका आहे तर मालेगाव तालुक्याची प्रक्रिया जी आहे तर ती आता सुरू झालेली आहे अशी देखील माहिती पुढे येते. मालेगाव तालुक्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे, परंतु पैसे अद्यापही कोणत्याही लाभार्थ्याच्या खात्यावरती आलेले नाही, तर ते पुढील महिन्यापासून जे आहे तर ते येण्यास सुरुवात होईल. पुढील जो तालुका आहे तो आहे परळी. परळी तालुक्यामध्ये बघा एक तारखेपासूनच सुरू होणार आहे परळी. त्याच्यानंतर आहे पाटोदा, तर पाटोदा तालुक्यामध्ये बघा सहा तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. पाटोदा तालुक्यामध्ये सहा तारखेलाच पैसे येणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे शिरूर, शिरूर कसार या तालुक्याला आठ तारखेला म्हणजे थोडे उशिरा पैसे येतील अशी माहिती प्राप्त होती आहे. तर शिरूर कसार याला आठ तारखेपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. तर बीड विभागातील आपला कुठला तालुका आहे ते देखील नक्की कमेंट करा. जर आपल्या तालुक्याचं नाव आलं नसेल ते देखील नक्की सांगा किंवा पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा. त्यानंतर वाढोणी, त्यानंतर वाढवणी जो तालुका आहे तर या तालुक्यामध्ये या विभागामध्ये देखील सात तारखेच्या सकाळपासून जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येतील अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. तर आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करा. जर तालुका आला नसेल तर पुढे व्हिडिओ बघत राहा, पुढे देखील तालुक्यांची यादी पाहूया. चला, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, भंडारा तालुका. बरीच श्रोता भंडारा तालुक्यातून येतात आणि हा एक, एक मागासलेला विभाग म्हणून ओळखला जातो आणि या विभागाची माहिती जी आहे तर ती लवकर प्राप्त होत नाही, हे एक या विशेष या विभागाचं विशेषण आहे. तर आता माहिती तर प्राप्त झालेली आहे. तर भंडारा तालुक्याला आठ तारखेपासून आठ ऑगस्टपासून या तालुक्याची प्रक्रिया भंडारा शहर आणि भंडारा ग्रामीण या विभागामध्ये प्रक्रिया राबवली जाणार आहे. आठ ऑगस्टपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर लखनदूर तालुका याला सात तारखेला याची प्रक्रिया सुरू होणार आहे. लखनदूर तालुका म्हणजे जवळजवळ आठ सात तारखेलाच सुरू होणार आहे. त्यानंतर लखानी लखानी तालुक्याची जी प्रक्रिया आहे तर ती चार तारखेपासून राबवली जाईल अशी माहिती लखानी तालुका विभागाकडून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. लखानी तालुका. त्यानंतर मोहोडी तालुका आहे. मोहोडी तालुक्याची देखील माहिती प्राप्त झालेली आहे. तर सहा तारखेपासून तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होणार आहे मोहोडी तालुका. त्यानंतर पवनी तालुका, तर पवनी तालुक्याला देखील आठ तारखेला बघा पवनी तालुक्याचे देखील थोडे पैसे उशिरा येतील, तर आठ तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती पवनी तालुक्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर साकोली साकोली जी आहे तर यामध्ये देखील साकोली आणि तुमसर याची एकच तारीख आहे, तर पाच तारखेपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर तुमसर आणि साकोली या तालुक्यामध्ये थोडे आधी पैसे येतील आणि जे उर्वरित तालुके आहे तर त्यामध्ये सहा, सात, आठ अशा पद्धतीने पैसे येतील. परंतु तरी देखील भंडारा तालुक्यामध्ये पैसे जे आहे तर ते सर्वाधिक जास्त प्रमाणात उशिरा येत असतात, त्यामुळे तुम्हाला कदाचित या तारखेच्या नंतर देखील पैसे येण्याची दाट शक्यता राहील. त्यामुळे भंडारा तालुक्यातील लोकांनी लक्षात ठेवा की आता तुमच्या तालुक्यांची नावे तर आलेली आहे, परंतु होऊ शकेल की तुम्हाला थोडे पैसे येण्यास उशीर होईल. तर बरीच लोकं आपली भंडारा तालुक्यामधून आहेत आणि त्यांच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो. चला, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल भंडारावाल्यांनी तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुमच्या तालुक्यांचं नाव जे आहे तर ते कमेंट निश्चित करा. चला, पुढील तालुक्यांची यादी बघूया, ती देखील आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. पुढील तालुका आहे चिखली तालुका, ज्या तालुक्यातून बरीच श्रोता येतात. तर चिखली विभागामध्ये चार तारखेपासून निराधारांच्या खात्यावरती पैसे पाठवण्याची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू केली जाणार आहे. बुलढाणा शहर व बुलढाणा ग्रामीण याला सहा तारीख दिलेली आहे. बुलढाणा शहर आणि बुलढाणा ग्रामीण या विभागामध्ये सहा तारखेपासून प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. त्यानंतर देऊळगाव राजा देऊळगाव राजाला देखील सहा तारखेलाच जे आहे तर ते पैसे येणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे जळगाव, जळगाव जामोद जो तालुका आहे तर याला देखील चार तारखेपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. खामगाव तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आणि गाजलेला एक तालुका आहे, तर याला देखील जे आहे तर ती तीन तारखेपासून प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. तीन ते दहा या तारखेच्या दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यावरती खामगाव या विभागामध्ये पैसे येणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे लोणार. लोणारचे असे प्रसिद्ध सरोवर असलेला लोणार तालुका, तर यामध्ये देखील सात तारीख जी आहे तर ती दिलेली आहे. तर सात तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती जवळजवळ बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती सात तारखेला पैसे जमा होतील आणि उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावरती बारा तारखेपर्यंत जे आहे तर ते पैसे जमा होणार आहे. पुढील जो तालुका आहे मलकापूर, रेल्वे स्थानक असलेला मलकापूर तालुका, तर या तालुक्याला देखील जे आहे तर ते सहा तारखेलाच पैसे मिळणार आहे. मेहकर तालुक्याची देखील सहा तारीख आपल्याला पुढे इथे दिसते आहे लिस्टमध्ये. त्यानंतर मोताळा हा देखील तालुका मोताळा तालुका आहे, तर याला देखील सहा तारखेलाच लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. त्यानंतर नंदुरा, नंदुरा तालुक्याची प्रक्रिया जी आहे तर ती दोन तारखेपासून बघा थोडी लवकर राबवली जाणार आहे. बुलढाणा विभागातील नंदुरा या तालुक्याची प्रक्रिया दोन तारखेपासूनच सुरू होणार आहे. लाभार्थ्यांच्या खात्यावरती चार तारखेपासून पैसे येण्यास सुरुवात होण्याची दाट शक्यता जी आहे तर ती वर्तवण्यात येत आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे संगमनरपूर संगनपूर या तालुक्यामध्ये देखील सात तारीख दिलेली आहे. शेगाव तालुका प्रसिद्ध असलेला शेगाव तालुका तसेच सिंदखेड राजा या दोन तालुक्याला देखील सहा तारखेच्या दुपारपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरण करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे तर ते सहा तारखेच्या दुपारपासून या दोन तालुक्याला शेगाव आणि सिंदखेड राजा या दोन तालुक्याची माहिती प्राप्त होती आहे. सहा तारखेच्या दुपारपासून तुम्हाला जे आहे तर ते पैसे खात्यावर येतील, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. आता <clears throat> आणखी बरेच तालुके बाकी आहेत, ते देखील आपण पुढे पाहूया, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील जी माहिती आहे ती देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे, ज्यामध्ये पुढील तालुका आहे गंगापूर. तर गंगापूर तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचं आहे. गंगापूरला तीन तारखेपासून पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. त्यानंतर कामत जो तालुका आहे, कामत तालुक्याला चार तारीख दिलेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे खुलताबाद, बघा अत्यंत महत्त्वाचा असा तालुका आहे खुलताबाद. या तालुक्यामध्ये बघा खुलताबाद तालुक्यामध्ये सहा तारखेला जी आहे तर ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे जवळजवळ सहा ते दहा या चार दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती खुलताबाद या तालुक्यामध्ये पैसे येऊन जाईल. त्यानंतर पैठण तालुका आहे, पैठण तालुक्याला तीन तारखेपासून प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तीन ते सात या चार दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैठण या तालुक्यामध्ये पैसे येऊन जातील. त्यानंतर फुलंब्री तालुका आहे, फुलंब्री या विभागाची माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली नाही आहे, परंतु शक्यतोवर सहा तारखेला पैसे येण्याची दाट शक्यता आहे, परंतु एक्झॅक्टली माहिती आमच्यापर्यंत येऊ शकली नाही. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे सिल्लोड. सिल्लोड तालुक्याला थोडी आधी प्रक्रिया चालू होणार आहे. एक ते दहा, बघा एक तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. तर टप्प्याटप्प्याने सिल्लोड तालुक्यामध्ये पैसे जे आहे तर ते येणार आहे. सोनेगाव तालुका जो आहे, सोनगाव किंवा सोनेगाव तुम्ही जे काही म्हणत असाल तर त्याला सहा तारखेला पैसे येणार आहे. वैजापूर तालुका अत्यंत महत्त्वाचा असा तालुका असलेला वैजापूर याला देखील सहा तारखेच्या सायंकाळी लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर पूर्व पश्चिम ग्रामीण, पूर्व पश्चिम आणि ग्रामीण व शहर भागाची माहिती प्राप्त झालेली नाही. छत्रपती संभाजीनगर पूर्व पश्चिम आणि ग्रामीण या तीन विभागाला जे आहे तर ते पाच तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. आता पूर्व संभाजीनगर शहर, जे जे लोक शहरात राहतात तर त्यांची माहिती अद्याप मिळालेली नाही, त्यामुळे आम्ही जी माहिती मिळाली आहे ती तुम्हाला सांगतोय. तर शहराची माहिती प्राप्त झाली तर शक्यतोवर पुढील व्हिडिओमध्ये आपण ती माहिती घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे.
चला, पुढील देखील तालुके आपल्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने तुळजापूर तालुक्याचा सुरुवातीला समावेश होत आहे. तुळजापूर तालुक्याला तीन तारखेपासून जी आहे तर ती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर धुळे धुळे विभागामध्ये सहा तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येईल अशी माहिती प्राप्त होती आहे. भूम तालुका, भूम किंवा भूम कोणाचा तालुका आहे तर यामध्ये देखील सहा तारीख जी आहे तर ती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. धाराशिव धाराशिव शहर आणि धाराशिव ग्रामीण ज्यांचा तालुका आहे तर या विभागामध्ये एक तारखेपासूनच ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच एक ते नऊ या आठ दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळेल अशी माहिती जी आहे तर ती प्राप्त होती आहे. लोहारा तालुका कुणाचा आहे तर लोहारा या तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते सात तारखेला जे आहे तर ते सात ऑगस्टला तुम्हाला पैसे मिळणार आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. उमरगा तालुका कुणाचा आहे तर उमरगा या तालुक्याला देखील आठ तारखेच्या सकाळपासून सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती सायंकाळपर्यंत ते नऊ तारखेपर्यंत म्हणजे एका दिवसात जवळजवळ सर्वांचे पैसे येऊन जातील. त्यानंतर परथाना परदाडा या तालुक्यामध्ये देखील येणार आहे. त्यानंतर तुळजापूर तसेच वाशी, वाशी हा कुणाचा तालुका आहे त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. तर या तालुक्याला देखील जे आहे तर ते तीन तारखेपासून पैसे येण्यास सुरुवात होतील आणि अकरा तारीख शेवटपर्यंत अकरा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. तर श्रोते हो, ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. एवढ्याच तालुक्यांची माहिती सध्या तरी आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. पुढील तालुक्यांची माहिती जशी प्राप्त झाली की लगेचच आपण व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं काहीही कारण नाही. जर आत्ता देखील तुम्ही कोणी आपल्यापैकी असं असेल ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपला व्हिडिओ तुम्ही इतरांपर्यंत देखील शेअर करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.